जन्नी नहीं। तमी है। ते पंदरा वापस तुम्ही महिलांना काय या महाराष्ट्रातील आया बहिणीला आमच्या भिकारी समजता का पंधराशे रुपये देता म्हणजे काय भीक देता का या अशा रवी राणा सारख्या सडक छाप आमदाराला त्याची अवकाळ आता दाखवली पाहिजे त्याच्या बायकोला आता पाडल्या अमरावती मध्ये येणाऱ्या विधानसभेला हे लाभ पाडून याच्या अवका दाखवण्याची गरज आहे महिलांनी त्याला त्यात टाळू पडवली पाहिजे महिलांनी आमदार रवी राणा जो भारतीय जनता पार्टीला ज्यांना सपोर्ट दिलेला आहे जो महायुतीमध्ये सामील आहे असा रवी राणा त्यांना आज असं बोललेलं आहे एका भाषणामध्ये महिलांना उद्देशून की आता आम्ही प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये टाकलेले आहेत आणि येणाऱ्या विधानसभेला तुम्ही जर आम्हाला मतदान नाही केलं तर ते पंधराशे रुपये आम्ही परत घेणार आहोत हे वाक्य कोणाचं आहे या रवी राणाचा आहे अमरावतीचा आमदार भारतीय जनता पार्टीचा म्हणजे त्याची बायको भारतीय जनता पार्टीकडून उभारली होती यावेळेस पडली तिला पाडलं अमरावतीमध्ये बघा या रवी राणाची मस्ती किती आहे महिलांना धमकी देतो जर आम्हाला जर तुम्ही यावेळेस मतदान नाही केलं विधानसभेला तर तुम्हाला दिलेले दीड हजार रुपये आम्ही परत घेणार आहोत या रवी राणाला मला सांगायचं आहे भारतीय जनता पार्टीला सांगायचं आहे की तुम्ही महिलांना काय या महाराष्ट्रातील आया बहिणीला आमच्या भिकारी समजता काय पंधराशे रुपये देता म्हणजे काय भीक देता काय आमच्या पैशातून तुमचं राज्य चालतंय या गोरगरीब जनतेच्या टॅक्सवरून तुमचं राज्य चालतंय हे सरकार चालतंय आणि त्या पैशातून आम्हाला ज्या आमच्या ज्या महिलांना पैसे मिळतात पंधराशे रुपये गोरगरीब आता तुम्ही निवडणुकीपुरतं ते स्कीम राबवत आहात हे महाराष्ट्रातील जनतेला चांगलंच माहित आहे आणि महिलांनाही चांगलं माहित आहे की हे सरकार फक्त निवडणुका तोंडावर ठेवून पंधराशे रुपये देत आहे आणि तुम्ही उघड धमकी देत आहे रवी राणा या अशा रवी राणासारख्या सडक छाप आमदाराला त्याची अवकाश आता दाखवली पाहिजे त्याच्या बायकोला आता पाडल्या अमरावतीमध्ये येणाऱ्या विधानसभेला हे लाभ पाडून याच्या अवकाश आता दाखवण्याची गरज आहे दा आणि हे माझ्या आया बहिणींना या महाराष्ट्रातील आया बहिणींना तुम्ही कोणी भिकारी समजू नका स्वाभिमानानं जगणाऱ्या माझ्या आया बहिणी आहेत पंधराशे रुपयाने तुमचं काय उद होणार आहे का काय पंधराशे रुपयामध्ये काय ते आजकाल आमच्या टॅक्स पैशातून आमच्या घरोघरी महाराष्ट्रातील जनतेच्या पैशातून तुम्ही कुठेतरी पंधराशे रुपये देणार आणि वरून म्हणणार की आम्ही महिलांना पंधराशे रुपये दिलं आम्ही लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दिले आत्ता आठवली का तुम्हाला लाडकी बहीण निवडणुका तोंडावर दोन महिन्यावर आता निवडणूक आलेल्या आहेत आत्ता आठवली का लाडकी बहीण तुम्हाला इतक्या वर्षी तुम्हाला लाडकी बहीण आठवली नाही रवी या रवी सारख्या या भारतीय जनता पार्टीला सामील असलेल्या आमदाराचे वक्तव्य आहे आणि या भाजपला आणि या महायुतीला आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांच्या आता महिलांनी दाखवली पाहिजे कारण की महिलांना धमकी देऊन हा मत मागतोय आता महिलांनी याची अवकाश दाखवली पाहिजे याची बायको मातोश्रीवर जाऊन हनुमान चालीसा म्हणण्याचा प्रयत्न करत होती आता बजरंग बलीनं त्याच्या डोक्यामध्ये गादा गाठलेली आहे आता या रवी राणाच्या डोक्यामध्ये गादा या महिलांनी गाठल्या पाहिजे महिलांनी त्याला त्याच्यात टाळू बडवली पाहिजे महिलांनी या रवी राणाची जय महाराष्ट्र